नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजकालच्या जुगाडच्या दुनियेमध्ये ना मित्रांनो, कोण काय कधी जुगाड करेल काय सांगू शकत नाही. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी एक जबरदस्त जुगाड घेऊन आलेलो आहे. हा तुम्ही जुगाड बघू शकता, जबरदस्त जुगाड आहे. मित्रांनो, आपली काय होते ना, पाण्याची टाकी असते ना, ती काय होते ना, कधी कधी टेरेसवर वगैरे असते. तर मित्रांनो, ती भरून जाते, आपला नळ आणि भरून जाते आणि नंतर आपल्याला कळत पण नाही आणि नंतर मग आपण जातो आणि नंतर मग पाणी ते नळ बंद करतो. पण मित्रांनो, तोपर्यंत भरपूर वेळ झालेला असतो, पाणी भरपूर वाया गेलेलं असतं. तर मित्रांनो, हे होऊ नये यासाठी या व्यक्तीने बघा मित्रांनो, हा जबरदस्त जुगाड, एकदम भारी जुगाड शोधलेला आहे. तर हा जुगाड बघा, एकदम प्लास्टिकची बॉटल घ्यायची आणि त्या नळा जो नळ आहे ना, तर त्या नळाला ती प्लास्टिकची बॉटल अटॅच करायची. तुम्ही चिटकवा किंवा बांधून ठेवा, असं काही करू शकता. म्हणजे पाणी जसं जसं वर येईल ना, कशी बॉटल मग ही ऑटोमॅटिक पाण्यात तरंगते, बरोबर ना. तर ही बॉटल मग हळूहळू वरती येते आणि नळ पण मस्तपैकी बंद होतो. तर खरंच हा जुगाड तर मला खरंच खूप आवडला. तुम्हालासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण की असे एक एक वेगवेगळे जुगाड आपण सुद्धा केले पाहिजे, डोकं लावलं पाहिजे. तेव्हा जरा डोक्याची टूब पेटेल, तेव्हा जरा बुद्धीला जो गंज आहे ना तो निघून जाईल. पण मित्रांनो, हा जुगाड तर मला खरंच खूप भारी वाटला. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, thank you मित्रांनो.